नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या लिक्विड Proti Point या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या लिक्विड Proti Point वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, त्यासोबतच या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण जर पूर्ण पाहिला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये ज्या पाच महत्त्वाच्या समस्या येतात तर त्या समस्या टाळण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड Proti Point या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला बायपास प्रोटीन दिलेले आहे, बायपास फॅट दिलेली आहे, प्रोपिलिन ग्लायकॉल आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, त्यासोबत कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे आणि निकोटिनामाइड सुद्धा दिलेले आहे. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे एवढे सुंदर घटक दिलेले आहेत तर मित्रांनो या औषधाचा जो रिझल्ट देखील आहे तो अतिशय चांगला आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Proti Point या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो व या औषधाचा जो फायदा आहे तो आपल्याला काय होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या लिक्विड Proti Point औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला त्यांची दुधाची वाढ होत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Proti Point औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो, दुधाची वाढ होण्यासाठी आपल्या पशूंना ज्या काही घटकांची गरज असते तर ते सर्व घटक या लिक्विड Proti Point या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. यामध्ये मित्रांनो एनर्जी आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, त्यासोबतच प्रोपिलिन ग्लायकॉल दिलेले आहे, कार्बोहायड्रेट्स दिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला दुधाची वाढ जर आपण त्या ठिकाणी कुठलेही औषध वापरत असू तरी सुद्धा होत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची दुधाची वाढ नक्कीच चांगली झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांचे दूध वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर करू शकतो.
तसेच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर कुठलाही आजार झाला तर त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Proti Point औषधाचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंचे दूध नक्कीच चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या औषधाचा चांगला फायदा होईल. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिस आजार होत असेल त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल तर त्यानंतर सुद्धा आपण जर या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये कुठल्याही स्थितीमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल किंवा वाढत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Proti Point औषधाचा वापर करा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, लिक्विड Proti Point या औषधाचा जो दुसरा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेसही त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस येत असेल, तणाव येत असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता आलेली असते. यामध्ये खास करून मित्रांनो आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती बऱ्यापैकी कमी झालेली असते. तर त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये किटोसिस असेल, निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल यांसारखे आजार होऊ शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये इतर मेटाबॉलिक जे आजार आहेत ते त्या ठिकाणी होऊ शकतात. तर मित्रांनो त्या ठिकाणी जर आपण या लिक्विड Proti Point औषधाचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या आजारांपासून आपल्या पशूंना दूर ठेवण्यासाठी या लिक्विड Proti Point या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी किंवा आपल्या पशूंना आवश्यक जी एनर्जी आहे ती देण्यासाठी या औषधाचे आपल्याला अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये या लिक्विड Proti Point या औषधाचा जर वापर केला तर आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो लिक्विड Proti Point या औषधाचा जो तिसरा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंना त्यांचे दूध वाढवण्यासाठी सोबतच ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील आपण या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो आपल्या पशूंना जर त्यांचे दूध हे जास्त काळ टिकवायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम फॉस्फरस पाहिजे आणि एनर्जी पाहिजे. तर त्या ठिकाणी मित्रांनो या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध वाढवून ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील आपण या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो यामध्ये सुद्धा आपल्याला या औषधाचे अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती कुठल्याही पशुमध्ये जर त्यांचे दूध दोन तीन महिन्यानंतर कमी होत असेल तर त्या पशूंमध्ये आपण या लिक्विड Proti Point या औषधाचा वापर नक्की करून पहा, आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील.
सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे जास्त दूध देणारे पशु असतात त्यांच्यामध्ये तर आपण या औषधाचा नक्कीच वापर करा, कारण मित्रांनो जास्त दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांची जी कॅल्शियम, फॉस्फरस, एनर्जीची जी डिमांड असते ती देखील जास्त असते. त्यामुळे मित्रांनो आपण जर त्यांच्यामध्ये या लिक्विड प्रोटी पॉईंटचा वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप साऱ्या समस्या कमी करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी व मेंटेन ठेवण्यासाठी या लिक्विड प्रोटी पॉईंटचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा जो चौथा फायदा आहे तर तो म्हणजे मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट आणि एस एन एफ यांची वाढ करण्यासाठी या लिक्विड प्रोटी पॉईंटचा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो सध्याच्या काळामध्ये आपल्या दुधाची जी किंमत आहे तर ती फॅट आणि एस एन एफ या दोन गोष्टीवरच ठरवली जाते. त्यामुळे मित्रांनो आपल्या गाईच्या दुधाला किंवा आपल्या म्हशीच्या दुधाला जर फॅट आणि एस एन एफ चांगला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा जो मोबदला आहे तो देखील चांगला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांची फॅट एस एन एफ कमी असेल किंवा कमी लागत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा वापर करा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची फॅट एस एन एफ वाढवण्यासाठी नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा जो पाचवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी देखील आपण या लिक्विड प्रोटी पॉईंटचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये खास करून मित्रांनो आपले जे कालवडी असतील किंवा रेडी असतील तर त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी, त्यांना त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांच्या शरीरावरील स्ट्रेस कमी करण्यासाठी त्यांच्यामध्ये जर आपण या लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा वापर केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगले रिझल्ट या लिक्विड प्रोटी पॉईंटचे पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड प्रोटी पॉईंटचा वापर आपल्या पशूंमध्ये करून पहा, आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो आपण या लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जे पाच महत्त्वाचे फायदे कुठले आहेत त्यामुळे आपल्या दुग्ध व्यवसायाला आपल्याला सक्सेस करण्यासाठी फायदा होईल, तर त्याबद्दल आता आपण चर्चा केलेली आहे. मित्रांनो आता आपण पाहूया की लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा. मित्रांनो लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाचा वापर आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये जर आपले जास्त दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये जर आपण या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण दोनशे मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या जास्त दूध देणाऱ्या पशूंमध्ये देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपले पशु जर पंधरा वीस लिटरच्या आसपास दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये आपण शंभर ते एकशे वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीस ते चाळीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या लिक्विड प्रोटी पॉईंट या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर कुठे करायचा, या औषधाचे फायदे काय होतात आणि या औषधाचा डोस किती द्यायचा. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये जर अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड प्रोटी पॉईंट औषधाचा नक्की वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.